चंद्रलेखे व वर्दी विष्णू वंदिता शहासनो शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला शोर नाही, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मानेचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, त्याला शंभूचा अभिमान. महाराष्ट्राच्या देवघरात त्याचं पहिलं स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, जिच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उद्यास आलं, त्या राजमाता वीरमाता जिजाऊ आऊसाहेब. बरं, मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे छत्रपती शहाजी महाराज. पित्या पित्याने निर्माण केलेलं स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य दहापटीनं वाढवलं, ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाव्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला. सनई चौघडे वाजू लागले. एक आठ त्या सह्याद्रीच्या कडेकपारी दुमदुमली. अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, अरे माझा राजा जन्मला, अरे माझा शिवबा जन्मला.
ऊन लागलं, ऊन लागलं, ऊन लागलं,
इतिहास घडवणारा आदित्य जन्मला नव्हता, म्हणून झुकावे लागले ते हिमालयालाही करम पुसतो आम्ही त्या शिवराया.
ऊन लेकराला ऊन लागलं बरं.
सहज होणार नाही स्वराज्याची फळे.
ए बा.
जातीवंत हृदयात धडकतात आमच्या आऊसाहेब, कारण विसरलो नाही आम्ही त्या लाखो मावळ्यांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपापच ढळतात आणि जिथं पडती पावली आमची त्याच इतिहासाच्या वाटा मोडणार तर नाही, पण वाकणार सुद्धा नाही मराठा. जिजाऊंच्या मार्गदर्शनाने, तुळजाभवानीच्या आशीर्वादाने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो, त्या गुलामीच्या काळात कुलसौदामिनी कडाडली, तिच्या कुशीतून शिवराय नामक झंझट जन्मले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी न फिटणार, चंद्र सूर्य असेपर्यंत तुमचे नाव कधी न मिटणार. अशा वीर मातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र, कसा असेल तो राजा, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे मावळातील मेळ, शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचे पुत्र, शिवछत्रपती म्हणजे त्या सह्याद्रीचे शौर्य, शिवछत्रपती म्हणजे शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. अठरा पकट अठरा पकट जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अठरा पकड जातीतील मावळ्यांना एकत्र घेऊन शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने अख्ख्या हिंदुस्थानाला हलवून गेला. वाघनखाने अफजल खानाचा कोतळा फाडून गेला. स्वर्गात गेल्यावर दारात देवाने झुकून मुजरा केला. असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला, असा मर्द मराठा शिवबा होऊन गेला. पासष्ट किलोची तलवार बाळगतो, त्याचं नाव येसाजी. हजारो शत्रूशी एकटा झुंजतो, त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो, त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात घेऊन येतो, त्याचं नाव संताजी.
शत्रूच्या छावणीत घुसतो आणि छावणीतला मुकुट तोडून आणतो, त्याचं नाव धनाजी. खड्या वाघाला सामोरं जातो आणि उभा फाडतो, त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो, त्याचे नाव शिवाजी. शिवराय सांगायला फार सोपे आहेत हो, शिवराय सांगायला फार सोपे आहे, शिवराय ऐकायला फार सोपे आहेत. शिवराय सांगायला फार सोपे आहे, शिवराय ऐकायला फार सोपे आहेत. शिवरायांचा जयघोष करणे पण फार सोपे आहे, पण शिवरायांना अंगी करणे फार अवघड. जो शिवरायांना आचरणात आणेल तो या जगावर राज्य करेल एवढं मात्र नक्की. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता, रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारत सह्याद्रीला माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. माझ्या मित्रांनो, आज साडेतीनशे वर्ष पूर्ण झाली तरीही या महाराष्ट्राच्या तरीही या महाराष्ट्राच्या मातीला शिवरायांची गरज भासते. ही तर फार मोठी शोकांतिका आहे ना. अहो, असं वाटतं भले पाटे उठावं, त्या रायगडाच्या पायऱ्या चढाव्या, या मनातून या अंतकरणातून माझ्या राजाला साथ घालावी, म्हणावं, बोलावं, विचारावं की राजा राजा कशी पकडली एवढी भलाढ्य तलवार. तुमचा आजचा मावळा साधा चहाचा कप हातात धरताना त्याच्या हात असं लटलट कापतात. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. राजा, तुम्ही स्वराज्य वेडे राज्य वेडे होतात ना. तुमचा आजचा मावळा कशी पाण्याची तहान कशी बियर पिऊन भागवतोय. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. राजा, कशी सांभाळली तुम्ही एवढी मोठी प्रजा त्या जिजाऊ महासाहेबांच्या आड. तुमचा मावळा म्हणतोय आम्ही दोन आणि आमचे दोन, आमच्यात होतंय चौकोन, चौकोनातले जातात दोन, उरलेला आधार कोण. अशी कठीण परिस्थिती महाराष्ट्राची झाली आहे. रायगडांच्या भिंतीचा मध्याचा वास येतोय. एकतीस डिसेंबरला तुमचा हा मावळा कसा नशे जिंकतोय. बघा बघा राजा, महाराष्ट्राची परिस्थिती काय झाली आहे. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. महाराज, रायगडावर उभारली तुम्ही शिवराष्ट्राची गुढी. तुम्ही नसतात तर चढली असती मराठ्यांची मडी, तुम्ही नसतात तर चढली असती मराठ्यांची मळी मडी. तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचा कळस, तुम्हामुळे पाहतो आम्ही देवघराचा कळस. तुम्ही नसतात रांगणात दिसली नसती तुळस, तुम्ही नसतात रांगणात दिसली नसती तुळस. जिजाऊंनी जसे संस्कार शिवरायांवर केले तसे आमची माय आमच्यावर करत नाही. म्हणून कोणी मन तोडलं की करा आत्महत्या, पेपर अवघड गेला की करा आत्महत्या, टेन्शन आलं की करा आत्महत्या. अरे नेमकं झाले तरी काय आत्महत्या करायला? आज कित्येक मुलं मुली पुरुष महिला एका कारणाहून आत्महत्या करतायत. काय आदर्श घेतला आपण शिवरायांचा, काय आदर्श घेतला आपण शिवरायांचा. शिवना शिवरायांवरही फार संकट आले, पण मनात कधी विचारही नाही आला की आत्महत्या करावी म्हणून. शिवरायांनी प्रत्येक संकटात वाटा शोधल्या, म्हणूनच ते हिंदवी स्वराज्य स्थापन झाले. माझ्या मित्रांनो, अनेक राजदरबारांची नाच गाण्याची शोभा असायची, पण माझ्या राजाच्या दरबारात कधी नाच गाणं झालं नाही हो. माझ्या राजाच्या दरबारात प्रत्येक परस्त्रीला माता भगिनीचा दर्जा दिला जायचा. म्हणूनच तर म्हणायचे वाटते, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, इतिहासाच्या पानावर रयतेच्या मनावर, या मातीच्या कणाकणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. आले किती गेले किती उडून गेला भरारा, आले किती गेले किती उडून गेला या भरारा, संपला नव्हता आणि संपणारही नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा दरारा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.